Love-Kush Makashir चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काय रडायला होतं रे तुला सारखं? हां कुश, कुश का रडतो रे सारखा आणि सारखा पडत असतो? दादा कुठे? बोलू ना दादाला, जा दादाला बोलव. बापरे, नाकात बघ. थांब इकडे, आपण नाक पुसू तुझं. अरे अरे अरे, इकडे ये. कुश, अरे काय मस्ती चालली आहे रे यांची सगळ्यांची. इकडे ये, तू लॅपटॉपला काय करू नको. लवी कुठे गेलाय? ये इकडे. मस्ती करू नको, मस्ती करू नको, ठीक आहे? मस्ती करू नको. जा जेवण कर मामासोबत. तुला जेवण नाही करायचंय का? इकडे बघ, इकडे बघ. मी जा मामासोबत जेवण कर. ऐकतोय का तू? छी कुश, चल चल कुश, हां चल. अरे काय रांगताय लवी? काय हे कोणी घातलंय हातात राखी तुझ्या? बाबांनी बांधली आहे का? थांब, काढते काढते. कोणी? मुंबईच्या बाबांनी. थांब काढते. मग तू सांगितलेली का मुंबईच्या बाबाला? ए चल इकडे या, उठा बरं. काय तुम्हाला मज्जा वाटते का रांगायला? खुश मज्जा वाटतेय का? कुश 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 पडणार बरं का तुम्ही दोघं. लव तुझं काय मध्येच? ते बघ त्यांची मस्ती बघ, बघ मस्ती. लवी माझा लॅपटॉप, लवी लॅपटॉप लॅपटॉप. शांत बस जरा. बघ ते नाक कसं पुसतोय. तुझा रुमाल कुठे गेला? रुमाल कुठे? लवी लागेल हा.
तुला काय मज्जा वाटतीये? तुला काय मज्जा वाटते ते बघायला? ए चल. हो, काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बघ कसं तुम्ही हे कसं सांडले सगळं खाली. काय घराचा अवतार करून ठेवलाय तुम्ही. लव, अरे लागेल. <gasps> लागलंच ना, लागलंच ना शेवटी. नका मस्ती करू रे, जाऊ दे. खेळताना लागलं तर रडू नका, मी आधीच सांगतेय. लवी, लव, अरे लव, थांब थांब, मी बाबांना बोलून आणते, थांब. तुला पण चढायचं का? नको बाबा, दादा मस्ती करतोय, नको वरती, नको बेडवर नको, दादा मस्ती करतोय. बोल बाय, बोल बाय बाय, बोल बाय बाय. काय झालं? ए तोंडातलं बोट काढा. कुश, कुश, तोंडातलं बोट काढ.
आता
इकडे बघ.
एवढं भरले भाषाले असं हात टाकून भरले. कुश
ए कुश,
नको मारू प्लीज, नको मारू त्याला.
नाटक करतो मी, नाटक.
एक गेम खेळ का?
कसलं नाटक करतोय?
गेम खेळ गे.
ए ए ए कुश, ए नाही वरती नको. ते बघ त्याला लागलं आता, भिंत लागली कुशला. नका वरती खेळू बेडवर. अरे ठेव इथे. कुश, कुश, परत लागलं का? परत? अरे लव, तू कशाला चाललाय? उठ उठ उठ, चल तू खाली उतर, नको त्यांच्या नादी लागू, उठ. ते बघ.
मी घालणार ओली.
मग हळूहळू घालायचं, लागायला नाही पाहिजे.
आता सगळ्यांचीच मस्ती चालू झाली, आता सगळ्यांचीच मस्ती.
अरे कवर लावा उशीचा, आई मारते बरं का सांगते मी. कवर लावा उशीचा.
अरे कुश, काय झालं? ए बॉटल.